मित्रांनो, आता आपण गव्हाच्या प्लॉटमध्ये आहोत आणि आपला हा गहू सोंगायचा बाकी राहिला आहे. तर हा गहू सोंगायला आपण आलो आहे सकाळी सात वाजता आणि आता वाजलेत नऊ, सकाळचे नऊ वाजलेत. आपण काल एक प्लॉट सोंगला, पण आता ह्या ह्या प्लॉटमध्ये जास्त गवत आहे, तर आपण ह्या वेळाच्या सहाय्याने तो सोंगणार आहे. आणि मध्ये काटाळे खालून जर सोंगला तर डायरेक्ट याचे दाणे पडून जातात. पण आता आपण जरा वेगळ्या टेक्निकनं सोंगणार आहे, तर तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, आता आपण हा विळा घेतला आणि आता हा गवत, हे गहू सोंगून आपण ह्या टोकरी टोकरीमध्ये बांधणार आहे. तर असं सोंगायचा, वरचा असा घ्यायचा, काय टेन्शन नाही. थोडासा गवत जरी आला त्याच्यात तरी काय नाही, आपल्याला काय गहू फक्त मोकळा करायचे. असा सोंगून घ्यायचा आणि असा टोकरीत ठेवायचा, दाबून ठेवला तरी काय अडचण नाही. असा फार खालून नाही सोंगला तरी चालत, वरतूनच सोंगायचा, त्याच्यात गवतही आला थोडं तरी चालत आहे. असा तो असा ठेवायचा. आता तसा सोंगला का ह्या गवतात यांना बांधायचे आपल्याला कणसाला. दोन चार काड्या घेतल्या, फिरवायचा, आळा करायचा असा. आता पेंडी बांधून झाली. आता ही ही फक्त कणसांची पेंडी बांधली. ही सकाळची वेळ आहे, हे काम फक्त सकाळीच होईल, जास्तीत जास्त नऊ ते दहा वाजेपर्यंत. सकाळी जर आपण सातला चालू केली तर दहा वाजेपर्यंत आपला गहू बांधून होतोय, काय अडचण नाही. हे बा, गहू पण काही सांडेल नाही खाली. मातीत पेंडी ठेवून द्यायची, परत ही टोकरी पुढं घ्यायची, विळा घ्यायचा आणि काम चालू करायचं. आता.
मित्रांनो, गहू सोंगायला कशी अडचण येते आणि ती आपण अडचण कशी दूर करतोय आता मी प्रत्यक्ष तुम्हाला दाखवलं. त्या पद्धतीनं आपण गव गवतातून गहू कसा मोकळा करायचा तो मी तुम्हाला दाखवला. आता हा आपण पूर्ण गहू आपण तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आपण मोकळा करणार आहे. तर मित्रांनो, आता सकाळचे सकाळचे आता दहा वाजलेत. आपण सात वाजेपासून काम चालू केला होता आणि आता दहा वाजता आपण काम बंद बंद करतोय, कारण आता हे हे काम फक्त सकाळीच होतं आहे. तर त्याच्यामुळं आता आपण आता काम बंद करतोय आणि उद्या सकाळीच सात वाजता परत चालू करू. जो राहिलेला गहू आहे तो सोंगून घेऊ. आता आपला इकडून गहू पूर्ण कापून झाला आहे आणि इकडं कापायचा बाकी आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर असेच नवीन नवीन आयडिया पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल आपला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या टेक्निकसोबत. ओके.